मुंबई पुण्यातील पर्यटकांनी कोकणच्या समुद्र किनाऱ्यांकडे आपला मोर्चा वळवलेला आहे. मुंबई पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या रायगडला पर्यटकांची पहिली पसंती मिळतीये. त्यामुळे रायगडमधील समुद्रकिनारे पर्यटकांनी आता गजबजले आहेत. पर्यटकांची संख्या वाढल्यानं hotel, lodge, guest house housefull झालेले आहेत. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पर्यटकांनी तळकोकणालाही पसंती दिलेली आहे. देवगड, विजयदुर्ग, मालवणमधील तारकर्ली, देवबाग, चिवला बीच तर वेंगुर्ला आणि शिरोडा या बीचवर मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल झाले. सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे. बनाना राईड, स्कुबा डायव्हिंग तसंच पॅरासेलिंगचाही पर्यटक आनंद लुटतायत. नाताळ आणि नवीन वर्षासाठी पर्यटक कोकणाला पसंती देत आहेत. कोकणातील समुद्रकिनारी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. गुहागर, दापोली, दाभोळ, मुरुड, रत्नागिरी समुद्रकिनारी पर्यटक पर्यटकांनी हे समुद्रकिनारे जे आहेत ते फुलून गेल्याचं दिसत आहे. कोकणातील सर्व लॉजेस आणि हॉटेल्सच्या बुकिंग फुल झाल्याचीही माहिती आहे. तर ही तीन दृश्य आपण बघतोय, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. पर्यटकांची तळकोकणाला मोठ्या प्रमाणात पसंती मिळते. न्यू इयरच्या सेलिब्रेशनसाठी मोठ्या संख्येनं पर्यटक हे आता तळकोकणात दाखल झालेले आहेत. अनेक समुद्रकिनारी पर्यटक जे आहेत ते मोठ्या संख्येनं येत आहेत. इथे असणारे समुद्री जे खेळ आहेत त्यांमध्ये देखील उत्स्फूर्त असा सहभाग घेताना दिसत आहेत. परंतु पर्यटकांनी काळजी घ्या असं आवाहन प्रशासनाच्या मार्फत करण्यात आलेलं आहे.